बोलणाऱ्या माणसाला काही सांगायची गरज नाही, त्याची ओळख तो निर्माण करतो. आणि आजकालचं जग हे बोलणाराचं जग आहे. बोलणाराच्या आंबाड्या विकतात, न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकत नाहीत. आणि याच्यावर काम काय करतोय माणूस, तर काहीच करत नाही. म्हणजे एवढं आयुष्यात बोलणं महत्वाचं आहे ना. बोलणारा व्यापारी मोठा होतो, बोलणारा शिक्षक मोठा होतो, बोलणारा डॉक्टर मोठा होतो, बोलणारा वकील मोठा होतो, बोलणारा प्रत्येक फील्डमधला माणूस मोठा होतो, बोलणारा राजकारणी मोठा होतो. म्हणजे सगळं बोलण्यावर आहे. आपल्या बोलण्यावर आपली उंची ठरते आणि आपण त्या बोलण्यासाठी काहीच करत नाही, काहीच करत नाही आपण त्यासाठी. आयुष्यात खूप महत्वाचं आहे बोलणं. मला गरज नाही असं नका बनवतो. माझ्या आयुष्यात कुठं गरज आहे बोलण्याची, मी नाही बोलले तरी चालतं, असं नाही जमत. म्हणजे असं ठरवलंय का की आयुष्यात कधी स्टेजवर जायचंच नाही? असं ठरवलंय का आयुष्यात मला चमकायचंच नाही? असं ठरवलंय का चूल आणि मूल? असं ठरवलंय का मला पुढे यायचंच नाही? अरे मग जगायला तर कुत्रे, मांजरं, किड्या मुंग्या जगतात, जन्माला येतात, मरून जातात, त्यांचं अस्तित्व संपलं.